श्री स्वामी समर्थ सेवा आध्यात्मिक विकास केंद्र, ठाणे, मिठबंदर रोड येथे दरवर्षीप्रमाणे यंदाही दत्त जयंतीनिमित्त सोहळा आयोजित करण्यात आला आहे. सोमवार नऊ डिसेंबर ते सोमवार सोळा डिसेंबर या कालावधीमध्ये या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या उत्सवाचं यंदाचं छत्तीसवं वर्ष आहे. उत्सवानिमित्त मंदिरामध्ये विविध प्रकारच्या धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. त्यामध्ये गुरुचरित्र वाचन, अखंड नामजप यज्ञ सप्ताह आदी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. या ठिकाणी रोज सायंकाळी गीताई, मनाचे श्लोक, तुकारामांचे अभंग, विष्णू सहस्त्रनाम, पसायदान आणि श्री स्वामी समर्थांचा सामुदायिक जप देखील आयोजित करण्यात आला आहे. सोमवारी यानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या मंडल स्थापना कार्यक्रमाला मोठ्या संख्येने भाविकांनी प्रतिसाद दिला. तर गुरुवारी या ठिकाणी नित्य स्वाहाकार आणि स्वामी याग या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. रविवार दिनांक पंधरा डिसेंबर रोजी सत्यनारायणाच्या महापूजेचं आयोजन करण्यात आलं आहे. या निमित्ताने मंदिर व्यवस्थापनाच्या वतीने चोख व्यवस्था करण्यात आली आहे. श्री चेतन रमेश तांडेल, श्री वैभव रमेश तांडेल आणि श्री स्वप्नील रमेश तांडेल आणि समस्त तांडेल परिवाराच्या माध्यमातून या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. या विषयी अधिक माहिती देण्यात आली.
आमचा हा दत्तजयंती सप्ताह चालू आहे सध्या. हे आमचं छत्तीसावं वर्ष आहे. छत्तीस वर्षापूर्वी हा सप्ताह हे केंद्र कैलासवासी बापूसाहेब तांडेल यांनीही सुरू केलं. त्यानंतर अविरतपणे हे केंद्र चालू आहे. आपल्या ह्या केंद्रामध्ये सगळे स्वामी मार्गातले, दिंडोरी प्रणित मार्गातले तसे गुरुप्रणित मार्गातले सगळे उत्सव साजरे होतात. जसं गुरुपौर्णिमा, दत्तजयंती सप्ताह, स्वामी जयंती, नवरात्र हे सगळे आणि श्रावण महिना यासारखे आपण उत्सव या मठात करतो. ह्या वर्षी आमचा छत्तीसावा हा दत्तजयंती सप्ताह आहे. या सप्ताहामध्ये आपण विविध प्रकारचे याग करतो. जसं गणेश याग झाला, मनोबोध याग झाला, आता आज स्वामी याग आहे, उद्या नवचंडी आहे आणि परवा आपल्याकडे रुद्रयाग आहे आणि शेवटी आपली समाप्ती आहे. आणि सोळा तारखेला आपला समाप्ती आणि मा महाप्रसाद असा सोळा नऊ डिसेंबर ते सोळा डिसेंबरपर्यंत आपण अविरतपणे चोवीस तास हे आपलं केंद्र चालू असतं. त्याच्यामध्ये प्रहर, वीणावादन, स्वामीचरित्र सारामृत हे अखंडपणे आपल्या सेवेकऱ्यांकडून त्याचे पाठ केले जातात आणि इतरही आपलं वाचन आणि याग हे सतत चालू असतात. असा हा आपला केंद्राचा कार्यक्रम नित्यनियमाने चालू असतो. आणि आमचं छत्तीसावं वर्ष असल्यामुळे आम्ही सगळ्या सेवेकऱ्यांना आवाहन करतो, भक्तगणांना, की जास्तीत जास्त लोकांनी इथे यावं आणि सहभाग घ्यावा आणि स्वामीचरणी आपली सेवा रुजू करावी. आपल्याकडे गुरुचरित्र पारायणही चालू आहे. सामूहिक गुरुचरित्र पारायणाची व्यवस्था केलेली आहे. आज ह्या वर्षी आमच्या इथे अंदाजे तीनशेच्या वर लोक गुरुचरित्र सामूहिक पारायणाला बसलेले आहेत आणि उत्तरोत्तर आम्ही लोकांना असं मार्ग करतो, आवाहन करतो की त्यांनी जरूर यावं आणि ह्या स यागामध्ये सहभागी व्हावं. श्री स्वामी समर्थ.
माझं नाव दिनेश सखाराम शेटे. श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आलेला अनुभव, अपघातातून माझी पूर्ण फॅमिली वाचलेली. पहाटेच्या वेळेस अपघात झालेला, कोणाच्या केसालाही धक्का लागला नाही. जोरदार हायवेवर ॲक्सिडेंट झालेला, याच्यातनं स्वामींनी तारून नेलं.
लहानपणापासून मी स्वामींचा सेवकच आहे आणि सेवा करतच राहणार. श्री स्वामी समर्थ.